केंद्र सुरू झालेलं आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना किती फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की पतंजलीच्या माध्यमातून आदरणीय रामदेव बाबाजी, आचार्य बालकृष्णनजी यांनी अतिशय मोठा mega food and herbal park या ठिकाणी सुरू केलेला आहे. यामध्ये विदर्भातला सगळा संत्रा हा प्रोसेसिंग मध्ये जाऊ शकतो. 800 टनाचं यांचं कॅपॅसिटी आहे, त्यामुळे उलट आपल्याला आता संत्र्याचं प्रोडक्शन वाढवावं लागेल. सगळ्यात महत्वाचं की जो आपला अतिशय छोटा बाजारात न विकला जाणारा संत्रा आहे तोही या ठिकाणी विकत घेतला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. आणि केवळ संत्राच नाही तर त्याच्यासोबत सायट्रस फॅमिलीचे जेवढे वेगवेगळे फळं आहेत या सगळ्यांचं प्रोसेसिंग या ठिकाणी.